महात्मा बुद्धांना त्यांच्या शिष्यांबद्दल खूप प्रेम होते. एके दिवशी त्याने आपल्या शिष्यांना विवेक समजावून सांगणारी एक कथा सांगितली. तो म्हणाला, एका शहरात एक साधू राहत होता. त्यांच्या चेहऱ्यावर प्रत्येक क्षणी आनंद होता. त्यांच्या आयुष्यात आनंदाचे साम्राज्य होते. लोक त्यांच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे यायचे आणि समाधानाने निघून जायचे. एके दिवशी एक सेठ ऋषींकडे आला आणि त्यांना प्रणाम करून म्हणाला, महाराजा, माझ्याकडे कशाचीही कमतरता नाही. माझ्याकडे धन, संतती आणि सर्व काही आहे. तरीही माझे मन खूप अस्वस्थ आहे. मी काय करू? साधूने उत्तर दिले नाही. तो शांतपणे बसला. मग उठला आणि निघून गेला. सेठही त्याच्या मागे गेला. साधू आश्रमाच्या एका कोपऱ्यात गेला आणि आग लावली आणि त्यात एक एक लाकूड घालत राहिला. आग वाढतच गेली. काही वेळाने तो सेठकडे न बघता उभा राहिला. सेठला खूप आश्चर्य वाटले. दुःख घेऊन तो ऋषीकडे आला होता, पण ऋषी आपले काम करत राहिले आणि काही न बोलता तेथून निघून गेले. सेठ पुढे आले आणि म्हणाले, स्वामीजी, मी मोठ्या आशेने तुमची सेवा करायला आलो आहे. कृपया मला काही मार्ग दाखवा. ऋषी जोरात हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, तू इतके दिवस काय करत होतास? मी तुला फक्त मार्ग सांगत होतो. बघ, प्रत्येक माणसाच्या आत एक आग आहे. त्यात प्रेमाचा त्याग केला तर आनंद मिळतो, द्वेषाचा त्याग केला तर ती जळते. दिवसरात्र तू वासना, क्रोध, लोभ, आसक्ती आसक्तीची लाकडे घालत आहेस. तुझ्या उत्कटतेची अग्नी पहा. जर तुम्ही हे पेरले तर तुम्हाला शांतीचे फळ कसे मिळेल? तुमच्या अंतरंगात शोधा, आनंद आणि दुःख बाहेर नाही तर तुमच्या आत आहे. सेठचे डोळे उघडले. त्याला योग्य मार्ग सापडला, ज्याने त्याचे जीवन एका नवीन दिशेने नेले.